नमस्कार. तर आम्ही चाललो आहोत गावी. खरं तर आम्ही वीस तारखेला जाणार होतो, पण काहीतरी कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला अचानकच जावं लागतंय. तर सकाळच्या आता झाले ते सव्वा चार पहाटेच्या, आणि आमचं काही रिजर्वेशन वगैरे काही नाही. इथून सानपाड्याला जाऊन गावल ते गाड्या पकडून आम्ही गावी चाललो आहे. तर हे सुद्धा आम्हाला येते ती गाडीला बसवायला. मिस्टर टाटा नका करू, <laughs> टाटा करू. ओके चला, बॅग घ्या बाहेर. आणि हो, पहिल्यांदाच मी ना आपल्या आमच्या सासरी पण जाणार आहे वीस तारखेला, आणि तिकडचं पहिल्यांदाच vlog पण बनवणार आहे. आता पहिले तर जाणार आहे मी माहेरी, कार्यक्रम तिथंच आहे. तर काय कार्यक्रम आहे तोही तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला जाऊया.
माझा मोबाईल कुठे गेला?
घे की डब्बाच ठेव मग.
थांब थांब मी घेतो, थांब. डबा ठेवा डबा.
डबा नका, पिशवी बांधून ठेवा.
पहाटेचंच निघाल्यामुळे बघा सकाळ सकाळचं वातावरण एकदम शांत होतं, सगळीकडे सामसूम होतं. आणि शक्यतो आम्ही तर बघा कायम ट्रेननंच जातो, पण कधीतरी असं आम्ही बसनं वगैरे घावल त्यानं सानपाड्यावरून जातो. पहिलं तर आम्ही बघा देवा स्टेशनला आलो आणि तिथून ठाण्यात गेलो आणि ठाण्यावरून नंतर सानपाड्याला गेलो. खरं सांगायचं तर घरातून आम्ही बरेचच लवकर निघालो होतो, पण परत आम्हाला ना ट्रेनच उशिरा भेटली, त्यामुळे उशीर झाला आम्हाला देवा सानपाडा स्टेशनला पण पोहोचायला. आता आम्ही पोहोचलो आहोत सानपाडा स्टेशनला, पण आता इथं पण ना गाडी पटकन भेटली तरच आम्ही कार्यक्रमाच्या टायमापासून पोहोचू. आता बघूया कशी काय गर्दी आहे गाड्यांना. आणि आज बघा बरीचशीच गर्दी होती आणि बरेच लोक आता ना रिजर्वेशन केल्याशिवाय बाहेर पडत नाही, त्यामुळे येईल त्या गाड्या फुलच होत्या.
पुणे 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 पुणे.
शेवटी आम्हाला ही बस भेटली आणि आम्ही दुपारी बघा तीन वाजता ना आमच्या तासोडी टोल नाक्यावर पोहोचलो. आणि इथं बघितलं तर काम चालू होतं रोडचं ना, त्यामुळे आम्हाला बरंचच मागं सोडलं होतं.
तर आता आम्ही येऊन पोचलो आहोत शिरवड्यामध्ये. सकाळी लवकर निघालो होतो सव्वा चारला, पण खूपच उशीर झाला याला. ट्रॉफिक भरपूर होतं. समृद्धी समृद्धी आईला बऱ्याच दिवसानं दाखवणार आहे मी. <laughs> आई हाय कर.
हाय हाय.
आणि कार्यक्रम कोणता आहे आणि कोणत्या कार्यक्रमासाठी एवढ्या सकाळी मी निघून आल्या ना, कोणता कार्यक्रम आहे तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. खरं तर हाय वटी भरण आणि ते कुणाचं आहे ते मी दाखवतेच. आता तिकडे जायचं आहे. अंधार दिसेना झाल्या. ही आहे माझी शामगावची बहीण ताई. हाय कर की. हाय. हाय हाय. अगं हसू नकोस की. चला, झाली का सगळ्याची तयारी? चला त्या घरी चला. चला, मला जाऊ द्या बाहेर, तुमचा काढा फोटो.
कुठं नाही काढायची, कुठं बघते बोलते मी.
चप्पल माझी घातलीस का काय?
तर आज ना माझी मोठी बहीण अक्का तिच्या सुनाचं ओटी भरण आहे आणि त्याच्यासाठीच बघा हे सगळं इथं साहित्य आलेलं आहे. ही करंडे ना प्रत्येक वेगवेगळ्या वस्तूने भरलेली आहे ती. तर आजच्या कार्यक्रमासाठी सगळ्या जणी जमल्या त्या. तर बघा ही मधी बसलेली आहे ती अनिता माझी लहान बहीण, ही बाजूला आहे ती माझ्या मामाची मुलगी सारिका, आणि ही आहे छकुली माझ्या बहिणीची मुलगी, आणि ही आहेत माझ्या वहिनी, आणि ही आहे माझी दोन नंबरची बहीण.
चला जाऊया बाहेर.
कोण आलंय आता?
वैभव, माधुरी, हाय.
फोटोग्राफर आले, फोटोग्राफर आले.
लॉक करत करतच आल्या. आता हा स्पेशल आहे.
माधुरीने आहे ना स्वतःच अशी छानशी पेंटिंग ही बनवून ठेवली होती, ज्याच्यावर सगळे आपापल्या मर्जीप्रमाणे ठसे उठवणार होते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवतेच. तर इथे आता सुरू झालाय वटी भरणाचा कार्यक्रम आणि खरंच बेबी शॉवरसाठी ना एवढं छानसं डेकोरेशन केलं होतं. आणि मी आले असते ना अगोदर तर मी मस्त केक ही बनवले असते बेबी शॉवरसाठी, पण मलाच यायला उशीर झाला. तर काय नाही झाला होता असं कधीतरी सगळंच आपल्या मर्जीप्रमाणे होत नाही.
हाय कर, हाय कर आरो, हाय हाय. इकडे बघ, इकडे बघ. मिलो बघ, मिलो बघ, मिलो बघ. मोबाईल मध्ये हाय कर, हाय. इकडे हाय कर, हाय. मम्मा कुठे आहे आरोची? आरोची मम्मा कुठे आहे? हं? मम्मा कुठे कुठे आहे मम्मा?
आता इथं ना बायकांची ओटी भरणाला सुरुवात झालेली आहे आणि पुढे ह्या जोडप्यांनी ना मस्तपैकी डान्स पण केलेला आहे, तोही व्हिडिओमध्ये पुढे आहे. तर व्हिडिओ स्किप न करताना पूर्ण बघा.
मिहित, मिहित, ए इकडे बघ मिहित, इकडे बघ, इकडे. ए पिल्लू काय रे, इकडे बघ. नाही नाही नाही.
आणि इथं हा सगळ्यात आवडीचा कार्यक्रम म्हणजे मुलगा का मुलगी हे बघायचं. तर एका वाटीच्या खाली ना जिलेबी ठेवली होती आणि एका वाटीच्या खाली पेढा ठेवला होता. आता ही दोघं ना काय बघते ती, तर त्यांनी उचलली ती जिलेबीवरची वाटी. आता हे झाल्यानंतर बघा परत एकदा फोटोशूट चालू झाला. आई बाबा आजी होणार अशा प्रत्येकानं आपापल्या हातात स्टिकर घेऊन त्यांच्याबरोबर फोटोशूट केलं. आणि ना ओटी भरण्यासाठी जसे जसे लांबचे पाहुणे येतील, आजूबाजूच्या बायका येतील, तशा आपापल्या ओट्या भरून घेत होत्या. आता इथे बघा जे पेंटिंग मी तुम्हाला दाखवलं होतं ना ते लावलंय आणि त्याचं काय आहे ते तुम्हाला मी सांगते. इथं बघा तिने एक पिंक कलर आणि ब्ल्यू कलर ठेवलाय आणि आपापल्या मर्जीने प्रत्येकाने आपापल्या अंगठ्याचे ठसे ह्या झाडावर उठवायचे पानाप्रमाणे.
आज्यानं तुम्हाला काय नात आधीच पिंक घेतला, ब्ल्यू मस्तच. अंगठ लावले ती बघा. आके वाघ, तुला अजून बी ब्ल्यूच पाहिजे वे. हा आता नाथ होऊ दे की एक. ह्यो काय, हो काय, हो काय हिरो आहे की आता ह्यो काय. हा मग निळ घ्यायचं, मुलाचा कलर निळा. हा तोच अंगठा. पणजीला बी हा हिथं लाव, हिथं लाव असा.
हा केस आरो माझी.
हा तू आईला आयो काय पाहिजे, आयो काय पाहिजे.
आयला माहित आहे मला मुलगा.
होय
ये इकडे.
काढू का? हा काढ. मस्त लिवच.
ओके, फोनमध्ये व्हिडिओ करायला पाहिजे. ह्या आहेत सगळ्या माम्या. हा घे. हा
बळवंतरावांचं नाव घेते सर्वांच्या आग्रहाकरिता.
आग्रह करते. ओके, आता तुम्ही घ्या नाव. खोलला ना? हा घ्या नाव घ्या,
शोभत आहे ती राहून द्या, ती द्या तेच लपट देत.
पटकन घ्या, मेमरी फुल होईल तुम्ही नुसतं बघस तोवर.
ताजमहालाचे बांधकाम करण्यासाठी कामगार लागतात कुशल.
हा
शशिकांतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा वा, छान छान. हा आता कोण घेणार आहे? हम्म घ्या.
हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावी निष्ठा, निष्ठेत असावा विश्वास, विश्वासात असावा त्याग, त्यागात असावी कृती, कृतीत असावी कला.
हा वा वा
सुरेशरावांचं नाव घेताना आनंद होतो मला.
वा, मस्तच. एक मिनिट एक मिनिट. हा
आशीर्वादाची फुले वेचावी वाकून.
हा
सचिनरावांचं ना- नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
हा तायडे तू घे आता. चल, तू कुठला करंडा खोललायस? हा त्या तर कुठं आहे त्या?
ए ही राहिली की.
हे अक्का तू घे एक नाव. आजी अक्का नाव घे की, नाव घे की तू आता एक.
नाव घे की.
उखाना उखाना. अगं बाई, अक्काला आमच्या उखाना येत नाही. हा खोला,
ए आरती घे की.
हे घ्या की जरा, हा बॉक्स खोला. काय आहे? जलेबी.
घ्या म्हणून आग्रह करावा लागतो.
हे काय आहे? वडी, उसळ. हम्म हा हा खोला ना. हा कसला आहे?
सजुरी.
हा उकाना घ्या एक. चला मस्त आहे की उकाना घ्या.
नुसतं पुढे जाऊन उखाणा घ्या.
ताई उकाना घ्या. माग उभा आहेत बघा दाजी. <laughs> बदलले का? हम्म
काही नाही बदललेलं.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, सुनील रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
परंपरागत नाव आहे.
कैच्या तर मला कुठं
घेताय?
कैची
केस आली मध्ये.
तर आता जेवढं बी करंड्यात आलं होतं ना ते सगळं ह्या ताटात चटण्या, लोणचं, सगळे पदार्थ असे मस्तपैकी सजवून शिनी ना त्या मुलीला पहिलं जेवायला घालते ती आणि नंतर मग आलेल्या पाहुण्यांच्याही पंक्ती बसते त्या. तर इथं बघा तोच कार्यक्रम सुरू आहे.
मी झालं वाचतो सगळ्यात शेवट चॅप्टर. वाडा रव चल.
आता इथे ना दोघांचा डान्स होता, खूपच छान डान्स होता, पण ते काय गाणं मी दाखवू शकले नाही, म्हणजे ऐकू शकले नाही, कारण त्यांना कॉपीराईट पडतो म्हणून. पण कार्यक्रम खरंच खूपच मस्त झाला आणि दोघांनी खूप एन्जॉय केलं.
ए चाललीस वे किरण?
हम्म. टाटा टाटा. चला चला. लाडू घातलेस का? ए लाडू घातले तीस का? सारखं जेवण घेतलंयस का?
तर आज ना आजचा दिवस खूपच धावपळीचा गेला. सकाळपासूनच आज गाडीत पण रकडपट्टी झाली, कारण गाड्यासनी खूप गर्द्या होत्या आणि बसमध्ये सुद्धा एकदम मागची सीट भेटली, त्यामुळे खूपच त्रास झाला सगळ्या प्रवासाचा. आल्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम वगैरे मस्त पार पडला, तो मी तुमच्याबरोबर शेअर केलायच. आता आई आणि वहिनी जेवायला अक्काच्याकडे गेले, आता मला कंटाळा आलाय, म्हटलं चला आता आराम करावा. तर चला आजचा vlog इथं संपूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. चला तर मग आजचा vlog इथेच संपूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.